नमस्कार मैत्रिणींनो, या व्लॉगमध्ये मी माझा डेली रूटीन आणि काही खास फंक्शनल वेअर सूट ड्रेसेस शेअर करत आहे. हे ड्रेस पार्टी, फेस्टिवल आणि खास प्रसंगासाठी उत्तम आहेत. तर तुम्हाला कोणता ड्रेस जास्त आवडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मी देवपूजा करते आहे. दिवसाची सुरुवात मी नेहमी देवपूजेने करते, कारण सकारात्मक ऊर्जा मिळावी आणि आपला दिवस चांगला जावा. आज मी माझ्या घरी केलेली देवपूजा तुम्हाला दाखवते. ही माझ्यासाठी खूप शांतता आणि आनंद देणारी वेळ असते. आणि आपण जेव्हा देवी देवतांची पूजा करतो तर तेव्हा आपल्या मनात श्रद्धा आणि समाधान निर्माण होतं. ही माझी सकाळची नेहमीची सवय आहे. देवपूजा करून मी दिवसाची सुरुवात करते. तुम्हीही अशीच देवपूजा करता का? मला नक्की सांगा कमेंट करून. तर चला बघूया माझं ड्रेस कलेक्शन. तर हा आहे माझा शरारा कुर्ती सेट. तर बघा, यावरती ना शरारा खूप छान असा घेरा आहे पॅन्टीचा आणि वरती जो कुर्ता आहे तो असा शॉर्ट आहे, बघू शकता तुम्ही. आणि दुपट्टा खूप असा लॉंग आणि छान आहे. तर तुम्ही वन साईड पण घेऊ शकता किंवा आपल्या गळ्यामध्ये असं टाकून पण घेऊ शकता ओढणी तुम्ही. खूप छान वाटतो हा ड्रेस. आणि हा बघा, हा पण माझा फंक्शनल ड्रेस आहे. माझ्याकडे असे भरपूर सारे ड्रेसेस आहेत, पण आता डिलिव्हरीनंतर मला काही ड्रेसेस फिटच होत नाही आहेत, म्हणजे बसतच नाही आहेत. त्यासाठीच मी माझं वजन कमी करते. तर जे जे मला ड्रेस बसत आहेत फंक्शनल वेअर ते तुम्हाला मी दाखवते. हा पिंक पण खूप छान आहे. आणि हा बघा, याचा लुक म्हणजे ह्या ड्रेसचा लुक ना दुपट्ट्याने याची शान वाढते. म्हणजे बघा ना तुम्ही, पूर्ण असा दुधी कलर आहे आणि दुपट्टा खूप छान होता त्या ड्रेसचा. तरी आता हा बघा, हा मेहंदी कलरचा आहे. तर तुम्ही फंक्शनमध्ये, मेहंदी फंक्शन असेल किंवा कोणता, तर हा वेअर करू शकता. खूप छान आहे हा पण ड्रेस. आणि हा माझा येल्लो आहे, हा स्लीवलेस आहे. जास्त स्लीवलेस आता मी नाही वेअर करत. आणि हा बघा, हा पण एकदम छान सिम्पल सोबर असा ड्रेस आहे, प्लाझो सेट आहे हा. बघा तुम्ही, खूप छान सिम्पल आहे हा ड्रेस. आणि हा ड्रेस बघा, पार्टीसाठी एकदम गॉर्जियस असा लुक आणतो. आणि हा वेल्वेटचा ड्रेस आहे, खूप छान. मला वेल्वेटचे ड्रेसेस खूप आवडतात. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.